एका श्रीमंत माणसाने एका गरीबाला, एका भिकाऱ्याला पाहिलं कचऱ्यामध्ये अन्न गोळा करताना आणि तो म्हटला की धन्यवाद परमेश्वरा, मी भिकारी नाही किंवा मला भिकारी बनवलं नाही, तर मी तुझा काय करतो. तो भिकारी माणूस खाऊन पिऊन निवांत एका साईडला बसला आणि जेव्हा तो बसला होता, रस्त्याने थोडा मानसिक वेडा तिथून चालला होता. त्याचे कपडे बिपडे फाटलेले, तो त्याच्याच दुनियेत चालला होता. तो जो गरीब जेव्हा त्याने पाहिलं तर तो जेव्हा त्याच्याकडे पाहतो, देवाला म्हणतो, धन्यवाद देवा, कमीत कमी मी कोणासारखा नाही, त्या वेड्यासारखा नाही, धन्यवाद, मी बरा आहे. हालेलुया. आणि मग तो येडा चालत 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 पुढं जातो आणि एक ॲम्ब्युलन्स पाहतो. त्या ॲम्ब्युलन्समध्ये एका आजारी व्यक्तीला टाकतात. खूप सारे नातेवाईक असतात त्याला त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकताना. तो येडा, तो त्या मानसिकतेत असताना तो म्हणतो, धन्यवाद परमेश्वरा, मी आजारी ह्या माणसासारखा आजारी नाहीये. आणि जेव्हा तो आजारी माणूस हॉस्पिटलमध्ये जातो, जेव्हा त्याला स्ट्रेचरवरून ट्रीटमेंटसाठी आतमध्ये घेऊन जात असतात, तर तिकडून एक स्ट्रेचर येतं ज्याच्यावर डेड बॉडी असते, मयत मेलेली असते. हा आजारी त्या माणसाला पाहतो आणि देवाला म्हणतो, धन्यवाद देवा, मी मयत झालो, मी मेलो नाही. डेड बॉडी देवाचा धन्यवाद करू शकली, बाकीच्यांनी सगळ्यांनी देवाचा धन्यवाद. म्हणून प्रियांनो, तुमची परिस्थिती कशी आहे, वाईट आहे, दुःखी आहे, कष्टी आहे, अडचणीत आहेत, आनंदात आहात, खुशीत आहात, जे काही XYZ, जर तुम्ही जिवंत आहात तर तुम्ही देवाचा धन्यवाद करू शकता हर परिस्थितीमध्ये. जर का एकदा तुम्ही मेले, जर का एकदा मेले. म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतो की माती तुझा धन्यवाद करील काय? मेलेला व्यक्ती उठून तुझी स्तुती करील काय? माती तुझा धन्यवाद करील काय? म्हणून हे देवा, मी जिवंत असताना मी तुझे उपकार मानतो, मी जिवंत असताना तुझा धन्यवाद करतो. डेड बॉडीने धन्यवाद केला नाही. जर कुणी धन्यवाद केला तर त्या श्रीमंताने केला, त्या गरीब भिकाऱ्याने केला, त्या वेड्याने केला आणि त्या आजारी व्यक्तीने धन्यवाद केला. प्रियांनो, तुम्ही जिवंत असताना जर तुमच्या मुखातून धन्यवाद निघत नाही तर तुम्ही श्रीमंत पण नाही, तुम्ही गरीब पण नाही, तुम्ही वेडे पण नाही, तुम्ही आजारी पण नाही, तुम्ही आहात डायरेक्ट डेड बॉडी.